Guys, welcome back my YouTube channel. तर बघा, माझ्या हर्षिताने आज माझ्यासाठी चाय बनवला. पिले सर, काय काय टाकली चायमध्ये?
चायमध्ये साखर आणि पत्ती.
गॅस पण लावला. झाला ना चाय? होत ना आता.
आ?
बंद कर गॅस. काय माहित कसा केला, गोड केला का काय केला. लय मारतो गोड झाल्यावर.
तुला साखर टाकून दिली.
लय मारतो गोड झाल्यावर. वत. माझ्या पिल्लीने मला चाय बनवला आज. बघ, माझ्या हर्षिताने चाय बनवला, ओतून आणून दिला. या चाय पियायला. किती वाजत आहे सकाळचे. तुला आहे का? आम्ही चाय पित नाही, आम्ही कधीतरी पितो. मूड आला तर चाय पिता, नाही तर नाही. आमच्या घरात चाय अलाउड नाही जास्त पिणं, कधीतरी पितो. आज खूपच मूड झाला चाय पिण्याचा, म्हणून जाऊन दूध वगैरे आणलं आणि चाय हर्षिताला बनवायला आला. आता तिने कसा केला काय माहिती, गोड केला तर पिऊ वाटत नाही. बघू टेस्ट करून. लय मस्त केला, एकदम छान झाला. हर्षिता, चाय छान झाला. या चाय पियायला.
कधी पण आपण तुम्ही येऊ शकता.
हर्षितानं पहिली वेळेस चाय केला, खूप छान केला. हर्षिताला काहीतरी गिफ्ट द्यावं लागेल आता चाय केला म्हणून. लय छान केला.
लय छान केला. गोल केला, लय गोल केला.
म्हणजे हर्षिता आता काम करायला शिकली. मला पीठ चुरून देते चपात्या बनवायला, झाडून वगैरे काढते, भांडे वगैरे घासता येत नाही काही अजून, त्याला टाइम आहे. तिला भांडे घासायचं जर बसवलं, तिला रात्र लावते पुरी तेवढ्या भांड्याला घासायला. तिला कपडे धुता येत नाही, भांडे घासता येत नाही, तर थोडं थोडं शिकवायला लागले, कारण की आतापासून शिकवलेलं चांगलं असते लेकरायला कामं धंदे. त्याच्यामुळे थोडं थोडं तिला शिकवायला लागले. पीठ चुरून देते, भांडे घासत नाही म्हणा, भांडे धुवू लागते म्हणजे मी घासाई बसले तर. आता झाडून काढते.
खूप हुशार झाली. काल निकाल होता माझ्या हर्षिताचा.
आणि माझा बी, मी लय मार्क काढले ना, कमी मार्क काढले.
माझ्या बाबूनं तर 20 पैकी 19, 20 पैकी 19 असेच मार्क घेतले त्यानं तर. हर्षितानं पण छान घेतले, पण अजून थोडे जास्त घ्यायला पाहिजे. बोल हर्षी. तिचं नाव हर्षित आहे, मी तिला हर्षी म्हणते. हर्षी, हर्षिता.
आणि मी हिला
लाडानं. बोल ना, बोल की. ती लाजायली.
मला चाय खूप पिणं आवडते.
पागल. बाबू लय हुशार आहे अभ्यासात. 20 पैकी 19, 20 पैकी 19 असे मार्क घेतले बाबूंनी, कमी नाही घेतले. तरी पी चाय. चायसाठी बसलं बिचारं.
मम्मा, तिथं चाय आहे ना तिथं.
त्याला चाय त्याला देऊन त्यानं पिऊन सुद्धा येईल. तर लय गोड खाते, लय गोड घासाय ते.